मानवंदना देण्यासाठी आदरणीय माननीय श्री अतुलजी सावे साहेब हे पुष्पचक्र अर्पण करत आहेत.
मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या दिनास स्मरत आपण हा सोहळा संपन्न करतो आहोत. मराठवाडा मुक्त व्हावा म्हणून ज्या ज्या हुतात्म्यांनी आपल्या प्राणांचं बलिदान केलेलं आहे, त्या सर्वांना आदरांजली वाहण्याचं काम आपण या ठिकाणी पूर्ण करतो आहोत.
यानंतर माननीय श्री अशोक चव्हाण, माननीय राज्यसभा सदस्य तथा माजी मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य हे पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी येतील.
मराठवाड्यातील असंख्य हुतात्म्यांना आपण या ठिकाणी आदरांजली वाहतो आहोत. मराठवाड्याच्या मुक्तीसाठी, सबंध देशाचा स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्या ज्या हुतात्म्यांनी आपलं बलिदान केलेलं आहे, त्यांच्या कार्याचा गौरव आपण या ठिकाणी त्यांना पुष्पचक्र अर्पण करत असताना करूया आणि त्यांना मानवंदना देऊया.
यानंतर डॉक्टर अजित गोपछडे, माननीय राज्यसभा सदस्य हे स्तंभास पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी येतील.
स्वातंत्र्याची आशा ही एकमेव गोष्ट अशी आहे की ज्यासाठी आपल्या प्राणांचं, आपल्या जीवाचं पर्वा न करता प्रत्येकानं समोर येत ही भूमी मुक्त करण्यासाठी लोकांना एक नव्या समाजाची, नव्या देशाची संकल्पना त्यांच्यामध्ये रुजवत एक नवीन आशा निर्माण केली. या सर्व हुतात्म्यांना आपण या ठिकाणी आदरांजली वाहतो आहोत.